हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या आजच्या ठसकेदार व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मला माहिती आहे दोडकं बघितल्यानंतर बऱ्याच जणांचं तोंड वाकडं झालं असेल. खूप जण असे आहेत ज्यांना दोडकं आवडत नाही, पण दोडकं आपण आज अशा पद्धतीने बनवणार आहोत की ते सगळ्यांना आवडेल, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण इथे दोडक्याच्या शिरा काढून दोडके असे कापून स्वच्छ धुवून घेतले आहे. आता ते छानपैकी तेलात परतवून घ्यायचे आहे, ते मऊ होईपर्यंत. अशा पद्धतीने एकदा घरात दोडकं बनवून बघा, न खाणारेही आवडीने पुन्हा पुन्हा बनवायला लावतील. इतकं छान मस्त असं लागतं हे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तुम्ही कशाही बरोबर हे खाऊ शकता. अगदी डाळ भाताबरोबर तोंडी लावायला सुद्धा हे अगदी सुरेख लागतं. नक्की ट्राय करा. आपण झाकण ठेवून पाच ते सात मिनटं दोडकं शिजून देऊया. दोडक्याच्या सेवनाने मधुमेह नियंत्रणात राहतो, कॅलरीज कमी असल्याने वजन कमी करण्यासाठी अगदी उपयुक्त, हृदयाचे आरोग्य सुधारवतो, रक्तदाब नियंत्रणात ठेवतो, प्रतिकारशक्ती वाढवतो, असे एक ना अनेक गुणकारी आणि आरोग्यदायी फायदे आहे दोडक्याचे. त्यामुळे हे घरात सर्वांनी खाल्लंच पाहिजे. असं हे गुणकारी दोडकं नक्की घरात बनवून बघा. आणि हे अशा पद्धतीने केल्यानंतर खूप छान चवदार लागतं, मुलं आवडीने खातात. आपला दोडका शिजून झाला आहे. आता तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये थोडं आणखी तेल घालून आपण लसूण आणि हिरवी मिरची छान परतवून घेऊया. मिरची आपल्याला तोडून घालायची आहे. मिरची तोडून घातल्यामुळे ती उडत नाही आणि ती आपल्याला इजा करत नाही. जर अख्खी मिरची परतली तर ती उडते आणि त्याने इजा होऊ शकते.
अशा पद्धतीने आपले हिरवी मिरची आणि लसूण परतवून झालेले आहे. आता आपण हे थंड करून मिक्सिंग जारमध्ये घालून ते छान ओबडधोबड असं वाटून घेणार आहोत, जेणेकरून त्याला छान चव राहते. आता आपण कढईमध्ये आणखी तेल घालून बारीक चिरलेला कांदा परतवून घेऊया. कांदा जितका जास्त असेल तितकी छान चव येते भरताला. आपल्याला कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा अशा पद्धतीने छान सोनेरी रंगाचा झाला पाहिजे. आता आपण परतवून घेतलेली मिरची आणि लसूण हे अशा पद्धतीने थोडं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आणि ते आपण आता कांद्यामध्ये घालून छानपैकी परतवून घेऊया. अशा पद्धतीने आपला कांदा, मिरची, लसूण छान परतवून झाले आहे. आता आपण जे दोडकं परतवून घेतलं आहे ते दोडकं अशा पद्धतीने तेही ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. मी फूड प्रोसेसरमध्ये ते वाटलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही खलबत्त्यामध्येही ते वाटू शकता. आता हे सर्व दोडकं मिक्स केल्यानंतर छान परतवून घेऊया. खूप जास्त मसाले न वापरता अगदी कमी साहित्यात असं चटकदार झणझणीत भरीत तयार होतं. आता चवीनुसार मीठ घालूया आणि छान पुन्हा परतवून घेऊया. आपण भरीत आधीच शिजवून घेतल्यामुळे फार जास्त वेळ त्याला शिजायला लागत नाही. अगदी पाच ते सात मिनटं छान परतवून घ्यायचं आणि नंतर धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर आपण त्यात घालूया. आता आपलं भरीत तयार आहे, सर्व करूया.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया नवीन चवदार, चटकदार, झणझणीत रेसिपी आणि नवीन गोडव्यासह. तोपर्यंत चविष्ट रहा.